इंदापूर तालुक्यातील डिकसळ गावच्या हद्दीत ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आणि स्विफ्ट कारची समोरासमोर जोरदार धडक झाल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात 13 जानेवारीला रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात अतुल गजरमल यांचा जागीच मृत्यू झालाय, तर विजय शिंदे आणि दादासो डुबे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्विफ्ट कार भिगवणकडून राशीनच्या दिशेनं जात होती, तर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर बारामतीच्या दिशेनं येत होता. महामार्गावरील वळणावर दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की यात कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या महामार्गावर दरवर्षी ऊस हंगामात वाहतूक प्रचंड वाढते. त्यामुळे प्रशासनानं विशेष वाहतूक नियोजन, ट्रॅक्टरसाठी वेग मर्यादा आणि रात्रीच्या वेळी कडक तपासणी करणं आवश्यक असल्याची मागणी नागरिकांकडून होती. अन्यथा असे अपघात आणि बळी वाढतच जाण्याची भीती व्यक्त केली जाते.